गेल्या 40 ते 45 वर्षापासून रायबन पाटील सुराशे, मंगेश पाटील साबळे 36 चारीकडील तसेच 36 चारीच्या अनेक रहिवाशांना, शाळकरी विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना देखील जाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतो. 36 चारीच्या ह्या पाटाला खेटून असलेला कायम रहदारीचा रस्ता माधवराव पवार तसेच साबळे वस्ती, सुराशे वस्ती, जाधव वस्ती, दत्ता जाधव, संदीप जाधव, वाबळे वस्ती, चव्हाण वस्ती, आटशेरे पाटील वस्ती, 36 चारीकडील हा जो रस्ता आहे 40 ते 45 वर्षापासून खड्ड्यामध्ये खचून गेल्याने सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, पंचायत समिती, अनेक लोकप्रशासन असेल, लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी या 36 चारीच्या रस्त्याकडं काही अनेकदा निवेदनं देऊनसुद्धा मागणी केल्यानंतर देखील लक्ष केंद्रित केले नाही. म्हणून तात्काळपणे प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधी यांनी तात्काळ या रस्त्याच्या परिस्थितीकडे, खड्डेमय झालेल्या, अडचणीत सापडलेल्या 36 चारीचा हा जो रस्ता मौजे अंगणगाव ते भाटगाव याची तात्काळपणे नूतनीकरण, दुरुस्ती करून डांबरीकरण करावे अशी मागणी या परिसरातील सर्व रहिवासी वर्गांनी केली आहे.